सरत्या वर्षाला निरोप देत नवी स्वप्न नव्या आशा नवी उमेद व नाविनीची कास धरत नवीन वर्षाचं स्वागत करू आपली सर्व स्वप्न आशा आकांक्षा पूर्ण होत या प्रार्थनेसह सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक माननीय विजय बलुगडे साहेब कोल्हापूर जिल्हा प्रमुख शिवसेना गट वाढदिवस हा उत्साहात असतो वाढदिवस हा कौतुकाचा असतो वाढदिवस हा आपल्या सर्वांच्या आयुष्यातील अस्मरणीय क्षण असतो पण हा अस्मरणीय क्षण लोकांच्यासाठी व्यतीत करणारे माझे जीवाभावाचे मित्र सागर जाधव यांनी आपल्या वाढदिवसाच्या निमित्ताने रुग्णवाहिकेच्या लोकार्पणाचा कार्यक्रम ठेवला आहे खरं तर सागर जाधव हा कार्यकर्ता छोटा आहे पण त्याचा विचार मोठा आहे तो कार्यकर्ता सामान्य आहे परंतु त्याची कार्य करण्याची जिद्द मोठी आहे सागर हा धावपळीचा सा कार्यकर्ता आहे म्हणून आम्ही त्याच्याकडे पाहतो भविष्यात त्याच्याकडून मोठी कामे व्हावीत म्हणून मी आगामी होऊ घातलेल्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत करवीर तालुक्यातील निगवे खालसा मतदारसंघातून सागर जाधव यांच्या सा उमेदवारीसाठी मी पूर्ण ताकदीन ताकद लावणार आहे असे प्रतिपादन पालकमंत्री तथा राज्याचे आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री प्रकाश आबिटकर यांनी केले ते करवीर तालुक्यातील येवती येथे शिवसेना शिंदे गटाचे नेते सागर जाधव यांच्या वाढदिवसानिमित्त रुग्णवाहिकेच्या लोकार्पण सोहळ्यामध्ये ते प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर पुढे म्हणाले की सागर जाधव हा शिवसैनिक अनेक वर्षापासून राजकारणात आहे राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे ते निकटवर्ती आहेत सागर जाधव यांची काम करण्याची जिद्द मोठी असल्याचे त्यांनी सांगितले करवीर तालुक्यातील येवती येथील शिवसैनिक सागर जाधव हो, यांनी आपल्या वाढदिवसाला फाटा देत आपल्या वाढदिवसानिमित्त हो, समाजासमोर एक नवा आदर्श ठेवला आहे येवती पंचक्रोशीतील गोरगरीब रुग्णांची होणारी गैरसोय ओळखून जाधव यांनी स्वखर्चातून मोफत रुग्णवाहिका सेवा सुरू केली असून त्यांच्या या उपक्रमावर सर्वच स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे पंचक्रोशीतील आरोग्य सेवेची अडचण सुटणार येवती आणि परिसरातील गावांना आरोग्याच्या तातडीच्या उपचारासाठी इतरत्र धाव घ्यावी लागते अनेकदा वेळेवर वाहन न मिळाल्यामुळे किंवा रुग्णवाहिकेचा खर्च परवडत नसल्याने रुग्णांची मोठी होत असल्याची स्थिती आहे बाब लक्षात घेऊन सागर जाधव हो, यांनी आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो या निस्वार्थ भावनेतून ही रुग्णवाहिका सुरू करण्याचा निर्णय घेतला निस्वार्थ भावनेचे कौतुक वाढदिवसाच्या अनावश्यक खर्चाला फाटा देऊन थेट जनसेवेला प्राधान्य दिल्याबद्दल सागर जाधव यांचे विशेष कौतुक होत आहे या रुग्णवाहिकेमुळे आता पंचक्रोशीतील रुग्णांना वेळेवर उपचार मिळाल्यास मोठी मदत होणार आहे या उपक्रमाबद्दल बोलताना परिसरातून राजकीय कार्यकर्त्यांनी समाजभान कसे जपावे याचा आदर्श जाधव यांनी घालून दिला आहे अशा प्रतिक्रिया उमटत आहेत या कार्यक्रमास शिवसेना उपजिल्हा प्रमुख पोपट धवन शेतकरी सेना राज्य सचिव जनार्दन पाटील शिवसेना तालुका प्रमुख कृष्णाथ पोवार भोगावती साखर कारखान्याचे संचालक पांडुरंग पाटील येवतीचे माजी उपसरपंच धनाजी पाटील माजी सैनिक सत्तापा शेळके शिव व्याख्याते पृथ्वीराज एकले यांच्यासह शिवसेना पदाधिकारी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते कोल्हापूरहून दर्पण साठी अनिल पाटील आजच्या कार्यक्रमाचे सत्कार मूर्ती ज्यांचा आज वाढदिवस आहे त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आपण सगळेच जर जमलोय ते आमचे जीवाभावाचे मित्र सन्मान्य सागरजी या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे शिवसेनेचे तालुका प्रमुख सन्मान्य करवीर तालुका प्रमुख सन्मान्य कृष्णाजी पवार साहेब शेतकरी संघटनेचं जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आणि आता शेतकरी सेनेचं से जिल्ह्याचं से नेतृत्व करणारे आमचे दुसरे प्रमुख नेते सन्मान्य जनार्दन पाटील साहेब या कार्यक्रमाच्या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असणारे जिल्हा परिषदेचे पूर्वाश्रमीचे आमचे सहकारी सन्मान्य पोपटरावजी या कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांचं व्याख्यान आयोजित केलं ते सन्मान्य व्याख्याते व्यासपीठावर उपस्थित असणारे सर्व प्रमुख सन्मान्य प्रमुख कार्यकर्ते नेते पदाधिकारी आणि मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असणारे आपल्या जीवाभावाच्या सहकार्याला शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित असणारे आपण सर्वजण तर आजच्या कार्यक्रमाच्या दिवशी सागरना मी शुभेच्छा देण्यासाठी इथं आलो आणि सागरच्या शुभेच्छा देत असताना सुद्धा सागरचं अभिनंदन कौतुक करावं वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा द्याव्यात परंतु वाढदिवस हा उत्साहाचा असतो वाढदिवस हा कौतुकाचा असतो वाढदिवस हा आपल्या सर्वांच्यासाठी आपल्या आयुष्यातला एक अविस्मरणीय क्षण असतो पण हा अविस्मरणीय क्षण सुद्धा लोकांच्या साठी व्यतीत करणाऱ्या आमच्या जीवाभावाच्या मित्रांना आज सुद्धा रुग्णवाहिकेच वाढदिवसाच्या निमित्तानं लोकार्पणाचा कार्यक्रम ठेवलाय तर कार्यकर्ता छोटा आहे पण त्याचा विचार फार मोठा कार्यकर्ता सामान्य आहे परंतु काम करण्याची जिद्द मात्र मोठी आहे आणि मला असं वाटतं की अशा सगळ्या कामाला मी मनापासून आपल्या सगळ्यांच्या साक्षीने त्याला शुभेच्छा देतो सागर जाधव अनेक वर्ष राजकारणात काम करतायत विशेषतः आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांबरोबर त्यांचा व्यक्तिगत न्याय सातत्यानं वेगळ्या पद्धतीच्या कामाला न्याय देण्यासाठी आदरणीय शिंदे साहेबांकडे सातत्यानं त्यांचा संपर्क असतो आणि शिवसेनेची बांधील की आदरणीय शिंदे साहेबांवरच प्रेम आणि आपल्या सगळ्यांच्या कामाची जबाबदारी अशा सगळ्या त्रिवेणी संगमाला एकत्रित करण्यासाठी सातत्यानं धावपळ धडपड करणारा कार्यकर्ता म्हणूनच आम्ही सगळेजण सागरने ओळखतोय मला असं वाटतं की हे काम भविष्य काळामध्ये सुद्धा अजून चांगल्या पद्धतीनं व्हावं आपल्या हातून समाजाची सेवा अजून चांगल्या पद्धतीन व्हावी यासाठी आजच्या वाढदिवसाच्या निमित्तानं मनापासून आपल्याला मी खूप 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 शुभेच्छा देतो तर आज महानगरपालिकेच्या निवडणुकांची सगळी धावपळ सुरू आहे त्यामुळे सागरना मी म्हटलं होतं की मला कसं शक्य होते मला माहित नाही परंतु त्यांचा इतका होता की त्या कामामध्ये सुद्धा वेळ काढून इथे यावं लागलं आणि येण्याबरोबरच आपल्याला देत असताना भविष्य काळामध्ये सुद्धा आपल्या हातून खूप चांगल्या चा पद्धतीचं काम हवं हो यासाठी निश्चितपणानं आपल्या सगळ्या विचाराला कामाला मी निश्चितपणाने शुभेच्छा देतो अजून सुद्धा चांगल्या पद्धतीनं आपण काम करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो मला आठवत आहे की महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि तत्कालीन मुख्यमंत्री ज्यावेळेला सरवड्याला माझ्याकडे कार्यक्रमाला होते तर त्या दिवशी इथं सुद्धा एक कार्यक्रम आपण घेतला होता आणि आपली इच्छा होती की साहेबांनी इथे यावं साहेबांची सुद्धा धावपळ होती परंतु साहेबांना परत पुढं मुरगुडला जायचं होतं आणि मुरगूड करून पुढे जायचं होतं साहेब मुरगुडमध्ये गेले संजय मंडलिक साहेबांच्याकडे जेवायला थांबले आणि तिथून त्यांच्या लक्षात आलं अरे त्या सागरचा कार्यक्रम आपल्याला जायचं होतं धावपळ इतके केले की त्यांनी परत कॅनवाय फिरवला आणि कॅनवाय फिरवलाच नाही तर तिकडून इकडे यायला निघाले रात्री साडे दहा अग्राची वेळ होती सागरचा आग्रह प्रचंड होता पण नंतर मात्र त्या काळात तत्कालीन काळामध्ये काहीतरी एक असा घटनाक्रम मला वाटतं आंदोलन कुठलं तरी चालू होतं त्यामुळे पोलिसांनी विनंती केली के की साहेब सगळीकडे आम्ही ज्या पद्धतीने संचारबंदी जाहीर केली त्यामुळे आपला कॅनवायने आपण जाणं योग्य नाही त्यामुळे आपण थोडीशी थांबायला पाहिजे त्या दिवशी सुद्धा तुमच्यासाठी साहेब ज्या पद्धतीने इकडे येत होते त्यामुळे सागरचा साहेबांशी असणारा संपर्क आम्ही बघितलाय एखादा सामान्य कार्यकर्ता सुद्धा मोठ्या माणसाच्या जवळ किती चांगल्या पद्धतीने जाऊ शकतोय माणसाला बऱ्याच वेळा असं वाटत असते की आमदार व्हायला पाहिजे खासदार व्हायला पाहिजे प्रचंड पैसे पाहिजे तरच माणसं मोठ्या माणसाजवळ किंवा महाराष्ट्राचं नेतृत्व करणाऱ्या माणसाजवळ जाऊ शकतात परंतु हे सगळे संकेत म्हणून काढून पक्षनिष्ठा व्यक्ती आपल्या नेत्यावर असणार प्रेम आणि सामाजिक कामाची तळमळ काम हो या त्रिवेणीचा संगम असणारा आपला सागर मात्र महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचा सुद्धा लाडका आहे हे त्या दिवशी आम्हाला सगळ्यांना जाणवलं मी मनापासून अशा जीवाभावाच्या आमच्या सहकार्याला शुभेच्छा देतो असं आपल्या अजून अजूनही चांगल्या पद्धतीचं काम हवं अशी अपेक्षा व्यक्त करतो मग आपण सांगितलं की या सगळ्या कामाला गती देण्यासाठी उद्याच्या होणाऱ्या निवडणुकीमध्ये सुद्धा संधी आहे तो इथला निर्णय हा जो आहे तो आदरणीय चंद्रदीप नरके साहेब घेणार कारण इथले नेते आम्हा सगळ्यांचे प्रमुख सहकारी या जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आम्हा सगळ्यांचे नरके साहेब आहेत तेव्हा मला असं वाटतं की त्या सगळ्या कामासाठी निश्चितपणानं पन आपण त्यांच्याकडे आग्रह धरावा पण माझी आपल्याला विनंती आहे एखादी निवडणूकच नव्हे तर राजकारणामध्ये सुद्धा आपलं चांगलं काम आपल्याला खूप पुढे घेऊन जाते असं अनेक कामं आपल्या हातून घडू शकतील एवढा उत्साह एवढी प्रचंड ईर्षा तुमच्या मनामध्ये आहे एवढी ऊर्जा तुमच्या मनामध्ये आहे या सगळ्या ऊर्जेला पुढे घेऊन जाऊन निश्चितपणानं आपल्या सगळ्या कामातनं आपल्या सगळ्या व्यक्तिमत्वात सुद्धा आपल्या या आप परिसरातल्या प्रत्येक माणसाला न्याय देण्यासाठी अशाच पद्धतीने आपण कार्य करावं जिथं जिथं लागेल तिथं तुमचा सहकारी म्हणून तुमचा एक अतिशय जीवाभावाचा मित्र म्हणून जेवढं सहकार्य करता येईल तेवढं करण्यामध्ये आम्ही कुठेही भागाटणार नाही एवढं आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्याला सांगतो पुन्हा एकदा आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्व भविष्य काळातल्या राजकीय सामाजिक आणि व्यक्तिगत आयुष्यातल्या सर्व कामासाठी मी मनापासून शुभेच्छा देतो आणि एका अतिशय चांगल्या कामासाठी सुद्धा खूप आप आग्रह